Intercaste marriage is the need of time and intercaste marriage received social acceptance. म्हणजेच आंतरजातीय विवाह होणं काळाची गरज आहे आणि आंतरजातीय विवाहाला समाज मान्यता मिळाली पाहिजे, तरच जाती अंतातून समाज तयार होईल. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संदर्भामध्ये अतिशय चांगलं पुस्तक लिहिलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे वैश्विक प्रणते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एनिहिलेशन ऑफ कास्ट नावाचं अतिशय ऐतिहासिक आणि क्रांतिकारक पुस्तक लिहिलेलं आहे. हे जे बाबासाहेबांचं ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक म्हणजे जाती अंताचा जाहीरनामा होय. आणि म्हणून आंतरजातीय विवाह होणं गरजेचं आहे. आंतरजातीय विवाहाला समाज मान्यता मिळाली पाहिजे. जात ही आपल्या फायद्याची नाहीच हो. अरे, जात ही ब्राह्मणानं निर्माण केली, बामणानं निर्माण केली, ब्राह्मणाच्याच फायद्याची असणार ना ती, बहुजनाच्या फायद्याची कशी आहे? आणि बहुजन समाज हा मोठ्या संख्येनं 85 नव्हे 97% बहुजन समाज आहे आणि त्याच्यावर राज्य करायचं असेल तर यांना फोडलं पाहिजे. म्हणून ब्राह्मणांनी जातीच्या आधारावर बहुजन समाजाला तोडलेला आहे, फोडलेला आहे, विभाजित केले आणि त्याच्यावर ते 3.5 टक्क्यांना, 3.5% असताना राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक सर्वच प्रकारचं वर्चस्व त्यांनी जातीच्या आधारावर निर्माण केलेलं आहे. म्हणून जात ही ब्राह्मणानं निर्माण केली आणि ते जातीला आपण जातीच्या आधारावर त्यांचं वर्चस्व आहे. जात ही काय अभिमान बाळगणारी गोष्ट नाही. जात ही गुलामगिरीची बेडी आहे हो. ब्राह्मणाने जातीच्या गुलामगिरीच्या बेडीत इथला मराठा अडकवला, मातंग अडकवला, चर्मकार अडकवला, बहुजन समाज अडकवला, ओबीसी अडकवला, भटक्या विमुक्त समाज अडकवला. बहुजन समाज हा ब्राह्मणाने जातीच्या गुलामगिरीमध्ये, गुलामगिरीच्या बेडीत जखडून ठेवलेला आहे. म्हणून जात आणि जातीचा अस्मिता बाळगणं हा मूर्खपणा आहे, हा येडपाटपणा आहे, अडाणचोटपणा आहे. जात आणि जातीची अस्मिता बाळगणं हा मूर्खपणा आहे. तर जाती अंताचा विचार करून माणूस, समाज आणि राष्ट्र बनवणं हा स्वाभिमानाचा विचार आहे. जात ही काल्पनिक गोष्ट आहे हो. काय जात काल्पनिक गोष्ट आहे. आईच्या उदरात काय जातीचा गर्भ वाढला का माणसाचा गर्भ वाढला? आईच्या उदरात हा माणसाचा गर्भ वाढला का जातीचा वाढला? माणसाचा वाढला ना. जन्माला आल्यावर जात चिटकलेली आहे. जात ही काल्पनिक गोष्ट आहे आणि ह्या काल्पनिक गोष्टीमध्ये स्वतःचं अस्तित्व शोधणं, स्वतःचा अहंकार गर्व शोधणं, स्वतःचं घरंदारीची इज्जत शोधणं म्हणजे मूर्खपणा आहे व महामूर्खपणा आहे.
जात ही काल्पनिक गोष्ट आहे, त्याच्यात आपले अस्तित्व, त्याच्यात आपला घरंदाजपणा शोधणं, त्याच्यात आपला गर्व आणि खोटा अभिमान बाळगणं हा महामूर्खपणा आहे. अरे जग, सारं जग चंद्रावर गेलं, पण भारतीय माणूस मात्र आज ही जातीच्या खुराड्यातून बाहेर पडला नाही. जग चंद्रावर गेलं पण आम्ही मात्र जातीच्या डबक्यातच अडकलोय. आम्ही मात्र जातीच्या कवाडातून आजही बाहेर पडलो नाही, जातीच्या खुराड्यातून आजही बाहेर पडलो नाही. अरे जात ही ब्राह्मणाच्या फायद्याची आहे, जात ही बहुजनाच्या फायद्याची नाही. जात त्यांनीच निर्माण केलेली आहे. जात ही मराठ्यांच्या फायद्याची नाही, जात ही ओबीसीच्या फायद्याची नाही, जात ही धनगराच्या फायद्याची नाही, जात ही माळ्यांच्या, भटक्या विमुक्ताच्या, मातंग चर्मकारांच्या फायद्याची अजिबात नाही. हिंदू धर्मानं तुम्हाला हा जातीच्या नावाखाली शिव्या दिल्या, त्यावर जातीच्या नावाखाली गुलामी दिली, अपमान दिलाय, बेइज्जत केलंय आणि त्याचा आपण अभिमान बाळगतो. हिंदू धर्मामध्ये माणूस नाही तर जात आहे. हिंदू मराठा, हिंदू मातंग, हिंदू धनगर, हिंदू माळी, हिंदू चर्मकार इत्यादी इत्यादी ह्या जातीच्या जाती व्यवस्था आहे आणि त्या तुम्हाला अपमानित आणि बेइज्जत करणाऱ्या आणि गुलाम करणारे आहे. 92 96 कोळी, 92 कोळी असं काय नसतं. 96 कोळी उच्च, 96 कोळी, 92 कोळी अजिबात असं काय अजिबात नसतं. अरे हे उच्च नीचा, खालच्या जातीचा आणि वरच्या जातीचा असं बी काय नसतं. आपण ब्राह्मण सोडून आपण सारे खालच्याच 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 जाती खालचेच आहोत. ब्राह्मण फक्त वर आहे. काय 96 कोळी, 92 कोळी असं अजिबात नसतं. ही वरच्या जातीच्या आणि हलक्या जातीच्या आणि खालच्या जातीच्या आणि आम्ही मोठ्या जातीचं वरच्या जातीचं असलं काही नसतं. आपण सारेच खालचे आहोत, ब्राह्मण फक्त वर आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून ते वर्चस्व नष्ट करून समान पातळीवर आणायचं असेल तर आंतरजातीय विवाह होणं गरजेचं आहे. आंतरजातीय विवाहाला समाज मान्यता मिळणं गरजेचं आहे. आणि बौद्ध धर्माशिवाय जाती अंताचा नष्ट होऊन समाज बनणार नाही. बौद्ध धर्माशिवाय जाती अंतच होऊ शकत नाही. आणि बौद्ध जाती अंतासाठी बौद्ध धर्माचा स्वीकार करून माणूस बनणं हे का माणूस बनणं, समाज बनणं आणि त्यातून राष्ट्र निर्माण करणं हा खरा चांगला विचार आहे, लक्षात घ्या. अरे बौद्ध बनणं म्हणजे काय? बौद्ध जातीतून, जातीच्या गुलामीतून बाहेर पडणं म्हणजे बौद्ध बनणं. जातीतून बाहेर पडणं म्हणजे बौद्ध बनणं. बघा, अमेरिका आज महासत्ता आहे, सर्व जगामध्ये प्रबळ राष्ट्र म्हणून अमेरिका आज उभा आहे.
पहिल्यांदा अमेरिकाचा इतिहास जर 300, 350, 250 वर्षाच्या पेक्षा, 250-300 वर्षापेक्षा जास्त अमेरिकेचा इतिहास नाही. आमचा भारताचा इतिहास मात्र 5000 वर्षाचा आहे असं सांगितलं जातं. आणि अमेरिका हे स्थलांतराचा देश आहे. बाहेरून आलेल्या विविध भाषिक वंशाचा तो देश बनलेला आहे. स्थलांतराचा देश आहे अमेरिका. आणि मग या अमेरिकेमध्ये इंग्रजांनी वसाहतवाद अमेरिकेवर लादला. मग अमेरिकेनं विविध भाषा, विविध वंशाचे लोक होते, त्याच्यासारखं सातत्यानं आपल्यात कसं जातीच्या नावावर सारखा संघर्ष, जातीभेद आहे, जातीच्या मध्ये ते निर्माण केला जातो, तसं अमेरिकेमध्ये जाती, भाषिक आणि वांशिक वाद होता, त्याच्यावर सारखा संघर्ष होता. आणि म्हणून ह्याने अमेरिकेने काय केलं, म्हणून अमेरिकेतील विविध भाषा आणि वंशाच्या लोकांनी ठरवलं की आपल्यामध्ये रक्ताचे संबंध निर्माण झाल्याशिवाय अमेरिका एक राष्ट्र बनणार नाही. आणि रक्ताचे संबंध निर्माण करायचा असेल तर त्यांनी त्यांनी मेल्टिंग पॉट नावाची संकल्पना पुढं आणली आणि त्यातून आंतरजातीय, आंतरवांशिक आणि आंतरभाषी विवाह, त्यांनी विवाहाला समाज मान्यता दिली आणि समाज मान्यतेमुळं त्यांना आंतरजातीय विवाहातून रक्ताचे संबंध निर्माण झाले आणि त्यातून अमेरिकेनं नवा माणूस तयार झाला, अमेरिका राष्ट्र झाला. आणि जॉर्ज वॉशिंग्टनच्या नेतृत्वाखाली त्यांनी अमेरिकेला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि आज अमेरिका हा महासत्ता आहे, प्रबळ राष्ट्र आहे. जगामध्ये आज महासत्ता आणि प्रबळ राष्ट्र आहे. म्हणून अमेरिकेने पहिल्यांदा वांशिक आणि भाषिक भेद मिटवला, त्याच्यामध्ये रक्ताचे संबंध निर्माण केले. भाषिक विवाह, आंतरजातीय भाषिक, आंतरजाती विवाह, आंतर विविध भाषामध्ये, वंशामध्ये विवाह घडवून आणला आणि एक नवा मेल्टिंग पॉट म्हणजे उकळलेल्या भांड्यामध्ये आपण सर्व पडल्याशिवाय अमेरिकेचा नवा माणूस तयार होणार नाही. आणि मेल्टिंग पॉट ह्या संकल्पनेच्या उकळलेल्या भांड्यामध्ये अमेरिकन माणसानं स्वतःला झोकून दिलं आणि भाषा भेद नष्ट, वंशी भेद नष्ट करून त्यातून एक अमेरिकेने नवा माणूस तयार झाला ना, अमेरिका एक राष्ट्र, प्रबळ राष्ट्र आणि महासत्ता बनलं. पण भारतामध्ये तसं होणं गरजेचं आहे. भारतीय नवा माणूस तयार करायचा असेल, भारतीयत्व बाळगणारा नवा माणूस तयार करायचा असेल तर जात नष्ट झाली पाहिजे आणि आंतरजातीय विवाहाला समाज मान्यता, आंतरजातीय विवाहातून जाती व्यवस्था नष्ट होईल याच्यासाठी बौद्ध धर्माचा स्वीकार केला पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी पहिल्यांदा म्हणाले की मी <clears throat> प्रथम हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, नंतर भारतीय आहे. तसं नाही, पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला सांगितलं की मी प्रथम भारतीय आहे आणि नंतर सुद्धा भारतीय आहे. हे भारतीयत्वाच्या भावनेतूनच भारतीय नवा माणूस तयार होईल आणि भारत हा महासत्ता होईल. जात आणि जाती व्यवस्था नष्ट केल्याशिवाय भारत हा महासत्ता बनू शकत नाही.
भात आणि जाती व्यवस्था नष्ट झाल्या, जाती व्यवस्था नष्ट केली तरच, जात आणि जाती व्यवस्था नष्ट केली तरच भारत हा महासत्ता बनेल. आज महाराष्ट्रामध्ये काय पाहतो आपण? आरक्षणाच्या नावाखाली जाती तेढ निर्माण करण्याचं कटकारस्थान, फार कटकारस्थान शिजत आहे. आम्ही आणि बहुजन समाज त्याला बळी पडत आहे. अरे, आरक्षणाची मागणी करणाऱ्यांनी आंतरजातीय विवाह करणं गरजेचं आहे. आरक्षण हा जातीमध्ये भांडणं लावणारा विषय नाही, तर आरक्षण हा जाती अंताचा विचार आहे. हा विचार आरक्षणाची मागणी करणाऱ्या अडाणचोटांनी आणि प्रस्थापिताच्या दलालाने हे समजून घेणं गरजेचं आहे. आरक्षणाच्या मागणी करत असताना इतर जातीचा द्वेष करण्यातून आरक्षण हे मिळू शकत नाही. आरक्षणाची मागणी करणाऱ्यांनी पहिल्यांदा आंतरजाती विवाहाला मान्यता दिलीच पाहिजे, आंतरजाती विवाह घडवून आणले पाहिजे, तरच त्याला आरक्षण मागणीचा नैतिक अधिकार आहे. अलीकडच्या काळामध्ये काही बौद्ध धम्म स्वीकारून बौद्धेतर इतर मातंग, चर्मकार, माळी, ओबीसी, धनगर, भटका विमुक्त आणि मराठ्यातून बौद्ध धम्म स्वीकारल्याने यांच्यामध्ये विवाह घडून येत आहे. त्यांना आंतरजाती विवाह म्हणता येत नाही, बौद्ध धर्मीयच विवाह म्हणता येईल. पण अलीकडच्या काळामध्ये बौद्ध मातंगामध्ये विवाह घडू लागलेले आहेत, चर्मकार मातंगामध्ये विवाह घडवू लागलेला आहे. अलीकडे एक दुर्दैवाने शोकांत आधी दुर्दैवी घटना घडली महाराष्ट्रात. धनगराची मुलगी आणि मातंग समाजाचा मुलगा प्रेमी होतं आणि त्यांच्या जातीच्या भावना दुखवला. जातीच्या उच्च निश्चितेमुळं या धनगर समाजाच्या मुलीला आणि मातंग समाजाच्या मुलाला विहिरीत टाकून बुडवून मारहाण केली, त्यांची हत्या केली. अतिशय जातीमुळं मानवी जीवना माणसाची आणि मानवी मूल्याची आणि मानवी जीवनाची सुद्धा हत्या होत आहे. म्हणूनच जातीचा अंत होणं गरजेचं आहे. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये विवाह लग्न होऊ लागलेत, विवाह घडायला लागलेले आहेत. मध्ये तर आताच नुकतंच एक पेनूरमधील सोलापूर जिल्ह्यामधील बौद्ध समाजाची मुलगी आणि मराठा समाजाचा मुलगा यांच्यामध्ये नुकताच आंतरजातीय विवाह घडवला. काही इथे मी स्वतः या ठिकाणी बौद्ध आणि मातंगामध्ये विवाह घडवून आणले, बौद्ध आणि चर्मकारमध्ये विवाह घडवून आणले, नांदेडमध्ये सुद्धा बौद्ध आणि मातंगामध्ये घडले. म्हणजे अलीकडच्या काळात संख्येनं कमी असतील, परंतु एक आशावादाचा भाग म्हणून अलीकडच्या काळामध्ये आंतरजातीय विवाह घडायला लागलेले आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. मी स्वतः उद्या काही देहूरोड धम्मभूमीमध्ये आदरणीय टेक्सा दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ते देहूरोड धम्मभूमी विकसित होत आहे. त्या ठिकाणी उद्या मी 2 तारखेला धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं, धम्मविजय दिनाच्या निमित्तानं बौद्ध आणि मातंग यांच्यामध्ये विवाह घडवून आणत आहे. पहिल्यांदा त्या दोघालाही बौद्ध धम्माची दीक्षा देणार आणि नंतर त्यांच्यामध्ये बौद्ध पद्धतीनं मंगलमय परिणाम घडवून आणणार आहे. उद्याच 2 ऑक्टोबरला काल म्हणजे अलीकडच्या काळामध्ये हे विवाह घडत आहे आणि म्हणून पुढे याच्या काळामध्ये भविष्यामध्ये जाती अंतातून माणूस, समाज आणि राष्ट्र निर्माण करायचं असेल, भारत महासत्ता करायचा असेल तर आंबेडकरवाद स्वीकारला पाहिजे. आंबेडकरवाद हा जातीचा विषय नाही, आंबेडकरवाद हा जातीचा समूह नाही. अरे आंबेडकरवाद हा जाती अंताचा विचार आहे. आंबेडकरवाद आणि आंबेडकर समाज हा जाती अंतातून निर्माण झालेला जनाधार आहे. आणि आंबेडकरवाद हा विशिष्ट जातीचा समुदायाचा विषय नाही. आंबेडकरवाद हा जाती अंतातून राष्ट्र निर्माण करणारा राष्ट्रवाद आहे. हे बौद्धेतर बहुजन समाजानं समजून घेणं गरजेचं आहे. अजून एक आशावादी मी स्वप्न पाहतो. हा जा जाती व्यवस्थेनं जे बरपटलेला समाज आहे, का समाज आहे या महाराष्ट्रात, देशात समाज नाही व जात राहते. आणि मला असं वाटतं की आंतरजातीय विवाहाला समाज मान्यता जर मिळवायचं असेल तर माझं एक स्वप्न, मला स्वप्न पडतं कधी कधी का इथला मराठा समाजाचा कुटुंब, मराठा समाजाचा माणूस भाकरी बांधून, आपण कसं भाकरी बांधून मुलगी बघायला जातो, मुलगा बघायला जातो, पाहुणे सगळे सोयऱ्याकडे जातो. अरे आपण सगळे सगळे सोयरे, आपण मूळचे बौद्ध धम्मेच आहोत, आम्ही सगळे सोयरेच आहोत. म्हणून मला असं कधीच मला वाटतं, मला एक आशावाद वाटतो की कधीतरी मराठा समाजातला माणूस भाकरी बांधून मुलगी बघायला किंवा मुलगा बघायला मातंग समाजाच्या घरी जाईल. काय कधीतरी मातंग समाजाचा माणूस हा भाकरी बांधून मुलगा बघायला किंवा मुलगी बघायला ही मराठा समाजाच्या, ओबीसी समाजाच्या, धनगर समाजाच्या, माळी समाजाच्या, भटक्या समाजाच्या, इतर बहुजन समाजाच्या, चर्मकार समाजाच्या, बौद्ध समाजाच्या घरी जाईल. किंवा इथला पारधी समाज, पारधी, डोंबारी, लमाण ही सुद्धा आपलेच बांधव आहेत हो, हे सुद्धा आपलेच आहे, बहुजन समाजाचाच घटक आहे. ते काय बाहेरून नाही आले, ते आपलेच हाडा मासाचे रक्ताचे आहेत तो इथले पारधी, लमाण, डोंबारी. कधी कधी भारती इथला ओबीसी समाज कधीतरी भाकरी बांधून इथल्या डोंबारे, लमाण, डोंबारे आणि पारद्याच्या घरी मुलगी बघायला आणि मुलगा बघायला जाईल. कधी काळी मराठा समाज सुद्धा मुलगी बघायला, मुलगा बघायला ही पारधी समाजात लमाण डोंबाऱ्याच्या घरी जाईल आणि डोंबारी, लमाण डोंबाऱ्याचा आणि भटक्या विमुक्ताचा माणूस सुद्धा भाकरी बांधून ही मातंगाच्या, चर्मकाराच्या, होलार समाजाच्या, भटक्या विमुक्ताच्या, ओबीसीच्या, मराठा, धनगर आणि माळी बांधवांच्या, बौद्ध समाजाच्या घरी जाईल. हे ज्या वेळेला होईल तर जाती अंताची चळवळ ही गतिमान होईल. हे करण्यासाठी आपण बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर, संत रविदास यांचा विचार घेऊन समाज प्रबोधन करूया आणि जातीत अडकलेला आपला बहुजन समाजाला ब्राह्मणी गुलामीतून बाहेर काढूया. याच्यासाठीच काय, intercaste marriage is the need of time and intercaste marriage received social acceptance याचीच गरज आहे.